अयोध्येत आज होणाऱ्या श्रीराम प्राण प्रतिष्ठापन सोहळ्यानिमित्त देशभर प्रभू श्रीरामाचा उत्सव सुरू झालाय. या निमित्तानं विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर अनेक मंदिरात महापूजा, आरती आणि महाप्रसादाचं वाटप होतंय. तर सामाजिक कार्यकर्त्यांकडून 2 दिवसांपूर्वीच मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला असून हर घर में हर गली में राम नावाचा गजर गुंजला असून राम उत्सव साजरा होताना दिसतोय. अयोध्येमध्ये अतिभव्य श्रीराम जन्मभूमी मंदिराचे लोकार्पण आणि प्राण प्रतिष्ठापन सोहळा होतोय. यासाठी गेल्या काही दिवसांपासूनच देशभरात राम उत्सव साजरा होण्यास सुरुवात झाली आहे. नेरळ परिसरात सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सदस्य, संघ परिवार, विविध राजकीय नेते, पुढारी, महिला वर्ग, लहान मुलांपासून वयोवृद्ध एकत्र आले असून रामलल्लाचा उत्सव साजरा करताना दिसत आहेत. नेरळ भैरवनाथ दूध डेअरी मालक कैलास डांगी हे आपलं गाव उदयपूर येथून अयोध्येला 1100 किलोमीटर सायकल चालवत अयोध्येत निघालेत. तर एकीकडे नेरळ शहरातील सर्व मंदिरं साफसफाई करून पाण्यानं धुण्यात आली होती. घरोघरी आज सकाळपासूनच रांगोळ्या, दिवे, कंदील आणि लाईट लावून दिवाळी सण साजरा होताना दिसतोय. त्याचसोबत आज पहाटेपासून मंदिरात पूजा अर्चा, होम हवन, भजन कीर्तन तसंच रामायणाचे पारायण, सांस्कृतिक कार्यक्रमाची धामधूम सुरू झाली आहे. LES शाळेतील विद्यार्थ्यांची शहरात श्रीरामाच्या पालखीची रॅली काढण्यात आली होती. यामध्ये शेकडो विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी होते. तर श्रीराम, सीतामाई, लवकुश, भक्त हनुमान यांचे रूप साकारत भक्तांना रामाच्या रूपात दर्शन देताना दिसले. तर अयोध्येतील सजवलेले राम मंदिर कार रथावर दाखवण्यात आलं होतं. रस्त्यावर रांगोळ्या काढत नेरळचा राजा, व्यापारी फेडरेशन आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडून शहरात विविध उत्सव साजरा करताना दिसून आलेत. यासाठी शहरात श्रीरामाचा मोठ्या प्रमाणात उंच असा बॅनर देखील लावण्यात आला असून सर्वांचं लक्ष वेधून घेत होता. तर सायंकाळी शहरातून श्रीराम जन्मभूमी विजय यात्रा काढण्यात येणार आहे. आज संपूर्ण कर्जत तालुक्यात, शहरात आणि गावात तसंच गल्लीत श्रीराम उत्सव साजरा होतानाचं चित्र दिसत होतं. तर प्रत्येकाच्या वाहनावर भगवा झेंडा आणि मुखात प्रभू श्रीरामाचे नाव गुंजत आहे.
नमस्कार, जय श्रीराम. आज अयोध्येमध्ये शेकडो वर्षानंतर श्री प्रभू रामाच्या प्राणप्रतिष्ठापना होत आहे. याचाच अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये आपण बघत आहात सर्व भगवमय वातावरण झालेले आहे. याच्याच औचित्य साधून आपण नेरळ गावामध्ये सुद्धा खूप सारे उपक्रम राबवले आहेत. रांगोळी काढणं असो मंदिरासमोर किंवा श्रीराम मंदिरात रामचरण पठण असो, हनुमान मंदिरात स्वरसंध्या कार्यक्रम असो, संध्याकाळी आपण राम पालखी हनुमान मंदिर ते श्रीराम मंदिर अशी ठेवलेली आहे. त्यानंतर महाआरती आहे 9:30 वाजता. याचं हे सगळं बघून आपल्याला खूप आनंद होत आहे का शेकडो वर्षानंतर आपल्याला हा उत्सव पण पुन्हा एकदा साजरा करायला मिळाला आहे. आज नेरळमध्ये बघाल तुम्ही तर जिथे तिथे रांगोळी, जिथे तिथे एरियात झेंडे, कोण आज फक्त राम आणि रामच सगळे बोलतायत. या उत्सवानिमित्त मी सर्व राम भक्तांना शुभेच्छा देतो व सर्वांनी पालखीमध्ये महाआरतीमध्ये सहभागी व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे. प्रभू श्री रामचंद्र की जय.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.